श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा की जय. थुंकुनी हाती आत्मपादुका दिल्या समर्थांनी, अमोल ठेवा सज्ञानाचा दिला सद्गुरूंनी. आज्ञा झाली जनकल्याण गावी जाण्याची, सुद्धा स्वामी भक्तांसाठी अमोल अमोल असा ठेवा दिला आहे. ते म्हणजे गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी पाठ, श्री स्वामी चरित्र स्तोत्र असे अनेक अभंग, स्तोत्र, अष्टक अमोल ठेवा म्हणून दिले आहे. आपण सर्वांनी आपल्या आयुष्याचे सोने करायचे असेल तर प्रत्येक स्वामी भक्तांनी हे स्तोत्र अवश्य सेवेत रुजू करावे. श्रीकृत श्री स्वामी चरित्र स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र स्तोत्र प्रारंभ. आधी नमू श्री सद्गुरुनाथा, भक्तवत्सल कृपावंत, तुझ वाचुनी या जगी त्राता अन्य आता नसेची. अवतार घेतला समर्थ नाम शोभे कृपावंत, पाप जाळुनिया सत्यभार उतरिला जगतीचा. मूळ स्वरूप निर्गुण निराकार नित्य ध्यान अघटित लीला करुनी जाण तारिले जना कौतुके म्हणून नमन तुझे पायी. तुझ विन अन्य दाता नाही, विश्वव्यापक तूच पाही. ध्याती हृदी साधुजन रूपारूपासी वेगळा, गुणगुणाचा निराळा परी अघटित जगी कळा. सूत्र हाती वागवीत स्वरूपी निपुण सादर कराया जगती पालन. स्वामीनाम सगुण उद्धाराकारण धरिलेले तो दिगंबर वेश द्वैरहित दत्त दिगंबर हाची सत्यभार उतरावया यथार्थ. कलियुगी समर्थ अवतरला दीन जनांचिया पोटी, पाप जळून तारी संकटी. नाम जयाचे धरती कंठी मग सृष्टी भय नाही. ओम आदि स्वरूपरूपा ओंकारा निर्गुण रूपा जगद्व्याप्या कौतुका दाखविला सखा तूची खरा. कोण करील तुझी स्तुती श्रेष्ठ शिनला निश्चिती तेणे मानव बापुडे किती अल्पमती. निर्धारे सुखकरा स्वामीराया भक्तवत्सला करुणालया जगतातारक. तुझ्या पाया नमन माझे सर्वदा, मी अन्यायी थोर परी तू कृपेचा सागर. जगतारावया निर्धार सगुण अवतार धरियेला. जय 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 गुरुनाथा भक्तवत्सला समर्था, तुझ वाचुनी अन्य त्राता मज आता पाहता नसेची. सर्व सुख सगुण अवतार हाची पूर्ण ब्रह्म जाण जग तारवया कारण अवतार जाण धरियेला. अनंत ब्रह्मांडाचा नायक तूची सखा.
माझा देखा तुझ वाचुनी अन्य कौतुक नको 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 मजलागी कैसी करावी तुझी स्तुती हे मी नेणे बा निश्चिती चरणी जडो तुझ्या प्रीती ऐसे आता करावे दीन दयाळ गुरुराया भावे वंदिले तुझ्या पाया सोडिली समूळ मोहाची माया आता मज वाया दवडू नको हे स्तोत्र तुझे लघु स्थिती तुची बोलविता निश्चिती भक्त तारावया गुरुमूर्ती अवतार स्थिती दाविली दीनवत्सला स्वामीराया अगाध तेजा करुणालया अघटित जगती तव माया लीला कौतुक निर्धार निरंजन स्वरूपरूपा विश्वरूपा आदिरूपा अक्कलकोटी दाऊनी कौतुका जगत सुखा राहिला अक्कलकोटी जरी जन अवचित कोणी जाता जाण उद्धार तया कारण स्वामी कृपे होय खरा अवधूत वेश निर्धारी निर्गुण निराकारी तेज पाहता थरारी काळपोटी बापुडा वेदी रूप वर्णिले निर्धार तैसी लीला दाविली सहाकार विश्वंभर गुरुवर सद्गुरुनाथा स्वामी माझा चरण पाहता सुकुमार कैसे पूजावे निर्धारे ठेवूनी प्रेम गादीवर सत्य सादर पूजावे प्रेम गंगा यमुना सरस्वती सिंधू कावेरी भागीरथी तयासी प्रार्थावे निश्चिती स्नाना लागी समर्थांच्या मन कलश घेऊनी निर्धार प्रेमगंगा जलसागर स्नान घालुनी उत्तरोत्तर पूजन प्रकार करावा आवडीन अक्षता निर्धारी सुमन संगती घेऊनी वरी सद्गुरुनाथा पूजावा अंतरी प्रेम भरी होऊनिया भक्तीची ती जाण वरी नामाचा चंदन शांती केशर मिसळून गंध अर्चन समर्थांचे क्षमा धूप दीप निर्धारी प्रेम नैवेद्य वरी भावे समर्पणी निर्धारी सद्वदित अंतरी होऊनिया क्रोध कापूर जाळावा प्रेमे स्वामी आळवावा आवडीचा तो ध्यानी पाहावा शुद्ध चित्त करुनी ऐसी पूजा झाली यावरी मग प्रार्थावा निजांतरी हृदी उठती प्रेम लहरी ऐशापरी आळवावा. जय जयाची गुरुराया जय जयाची करुणालया भक्ता दावुनिया पाया भवभया निवारिली जय जयाची अनंतरूपा जय जयाची आदिरूपा चुकवा चुकवा जन्म खेपा मार्ग सोपा दावुनिया जय जयाची त्रिगुणा जय जयाची अवतार सगुणा पुरवाया मनकामना जनी वनी फिरियेला जय जयाची दिगंबरा जय जयाची सर्वेश्वरा मज सांभाळा लेकरा तुझविण आसरा नाही नाही जयाची समर्थ स्वामी राया कृपावंत तुझविण आम्हा त्राता नाही नाही जगत्रयी शुद्ध तेजा.
तेजरूपा दिव्य स्वरूपा चुकवा चुकवा जन्मखेपा आदिरूपा जगद्गुरु. जय जयाजी यतिरूपा जय जयाजी अघटित स्वरूपा निर्गुण सगुणरूपा सच्चिदानंद जगद्गुरु. जय जयाजी त्रिगुणरहित जय जयाजी त्रिदोष हरका जय जयाजी ब्रह्मांड नायका निजभक्त सख्या स्वामीराया. जय जयाजी दत्तात्रेया जय जयाजी करुणालया जय जयाजी विश्वमया संशयभयहारका स्वामीराया. जय जयाजी अनंत विलासा जय जयाजी पापतमनाशा जय जयाजी अवधूत वेशा भयभयपाश निवारका जय जयाजी निजभक्त पालका जय जयाजी विश्वव्यापका निज दासासी सखा कलियुगी देखा तू एक. जय जयाजी विराट स्वरूपा जय जयाजी आदिरूपरूपा जय जयाजी विश्वव्यापका मायबापा गुरुराया त्रैलोकी तू समर्थ अवतार तुझाची यथार्थ तारक भक्तालागी सत्य दैवी रूप देऊनी तुझ तू पूर्ण ब्रह्म जाण निर्विकार निर्गुण निरंजनी सदा ध्यान लीला कौतुक दाविले तेज पाहता थरारे कलिमनी सदा झुरे. विश्वव्यापका व्यापुनी उरे तारक खरे पतितासी तुजविण आणिक आधार. नाही कलियुगी तुझा आम्हा पाही सद्गुरुनाथा तूचि खरा तोही अवताररूपे नटलासी लीला दाविली अगाध शेषा न करवे त्याचा शोध जे तुम्ही केले विविध ज्ञानरूपे जाणविले अक्कलकोट महापुरी वास केला निर्धारी पवित्र क्षेत्र करुनी तारी पाय ठेवूनी जगतांसी तरी जनी सत्य आता अक्कलकोटी जावे तत्वता हित साधावया यथार्थ पवित्र भूमी पै केली हे वचन निर्धार समर्थांचे असे साचार बोलविता उत्तर स्वामी माझा निर्धारी अक्कलकोटी करता अनुष्ठान हे स्तोत्र वाचिता एक मास 13 दिन शुद्ध चित्त करून ध्यान सदा समर्थांचे भिक्षान्न निर्धारी पवित्र राहे सदा अंतरी षण्मास वाचिता तरी महाव्याधी दूर होय. एक संवत्सर अनुष्ठान वट शायशी करता जाण. तयासी होईल पुत्र संतान वचन सत्य समर्थांचे. 13 मासी जोडे धन चतुर्दश मासी लक्ष्मीवंत जाण प्रेमभावे करता अनुष्ठान सत्यवचन निर्धान वटपूजा आवडी पूर्ण तेथेची पादुका स्थापून प्रेमभावे करता अनुष्ठान मनोरथ पूर्ण होतील. कलियुगी तारक निर्धारी स्वामी माझा सगुण अवतारी जग तारवया निर्धारी सृष्टीवरी पै आला तरी सादर सादर मन ठेवूनी वंदा आता चरण. पुढे न मिळे ऐसे निदान मायाबंधन तोडावया. नाम घेता निर्धारी स्वामी माझा कैवारी भवा माझी पार करी. वचन निर्धारी सत्य हो. आनंद म्हणे तरी आता स्वामी राया जी समर्था. भक्तवत्सला कृपावंत वाचिता जगव्यथा चुकवावी. हाच देऊनी प्रथम वर भक्ती पंथ वाढवावा. निर्धार आणिक काही माने साचार तुजपाशी दयाळ. परोपकार हाची एक तुझ्या नामे तारावे. लोक आणिक मागणे ते कौतुके नाही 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 सर्वथा. विश्व विश्वाकारी विश्वरूप तुची निर्धारी चालविता तुजविण तरी कोण आहे दयाळ. तूच सर्व सुखदायक तूची एक कृपानायक तुझ वाचूनी जगा तारक नाही कोणी सर्वथा. आता न करी निष्ठुर चित्ता माय जाणे बालकाची व्यथा. तुझ वाचूनी अन्य सर्वथा माय तुझी न जाणो. तुची माता पिता सर्वेश्वरू जगतारक जगद्गुरु नको नको अहेरू लेकरू दीना उदारू. तू एक दीनदयाघन नाम तुमचे असे होत उत्तम. जग तारवया कारण स्वामी समर्थ धरियेले. महापूर बोरी पायी उतरला मौदागीहुनी येता सोहळा देखिला अक्कलकोटस्थ जनी डोळा पाहिला. अघटित लीला समर्थांची प्रेम उंदीर सजीव केला. मुक्यासी वाचा देऊनी बोलविला अंधासी रत्ने पारखविला. अघटित लीला जगी तुझी अघटित केले चमत्कार. किती लिहावे साचार ग्रंथ वाढेल निर्धार. या भेने सदर लेखणी आवरिली स्वामीचरित्र ग्रंथ निर्धार. पुढे स्वामी राज बोलविले सादर भक्त तारावया. निर्धार कली जोर मोडुनिया म्हणूनिया आता लघु चरित्र स्वामी नाम नामाचे स्तोत्र जग तारावया पवित्र. लघु स्तोत्र वर्णिले अक्कलकोटी बहु लीला ज्याने दाखविली अघटित कळा. कोटी मदनमनच्या पुतळा स्वरूपी जयाच्या तुळेने बहुवर्ष एक भूमी वसती एक विचारे स्तुती. अघटित रूप ते निश्चिती जगता लागी तारावया. हे निर्जीव पाटावरी पादुका उठल्या कलिमाझारी. अजूनी भुली कैशी जगांतरी तारणोपाया चुकती हे. नाम घेता प्रेम भरी हृदय शुद्ध आधी करी दया ठेवूनी अंतरी. वाच निर्धारी स्वामी लीले स्वामी पादुका पूजन. नामस्तोत्र भजन तेने वंश उद्धरे जाण कली माझारी. निर्धार म्हणून आता स्वामी नाम आठवावे सर्वथा तयाविन अन्य वार्ता. तारक नाही जगात आहा सुंदर स्वरूप निधान.
आहा भक्तवत्सल अगम्य ध्यान सच्चिदानंद आनंदघन स्वामी माझा दयाळू. या प्रपंच मोहाचे काठी बुडोनिया जाता रे निकटी तुम्ही तरावया. सुलभ गोष्टी स्वामी नाम पोटी धरा स्वामी नामाचा प्रताप पाव जळुनी करी राख अपूर्व दाविले कौतुक. कालिमाजी तरवया. तरी आता शुद्ध करुनी मन हेची जाण संध्या स्नान दया शाम शांती पूर्ण गुणवर्णव समर्थांचे. खोट्याचा जाणुनी पसार जो तोडी तोडी मायेचा व्यवहार न भुले ह्या दुर्गतीचा बाजार. मोह पसारा दूर करुनी मूळ बिंदू हा प्रमाण तेथोनी वाढविता कोण कोणी केले हो रक्षण. पीडा लागवी जाण पहा कैची माया कैसा मोह कोठे आहे तुझा ठाव तो आधी शोधुनी पहा हो भुलू नको मानव. मूळ बिंदुरूप प्रमाण देह झाला बीजा कारण वाढवोनी करचरण दीनानाथे अर्पिले. तेथे झाली जीवशिवाची वस्ती तीन गुण गुणांची प्राप्ती सहा विकारांची स्थिती. माये संगती खेळोनिया दया क्षमा शांती विचार विवेक ज्ञान जागृती सार अविद्येची गती निर्धार सोडून भवपार करीतसे. धरिता स्वामी नावाची आवडी घेता भवामाजी खाली उडी नेऊनी भक्ता पैल थडी पार करी दयाळू नाम जगी तारक. काय सांगू नामाचे कौतुक नाम तारिले किती एक. महापापी कलियुगी नाम घेती संकट हरे वारी केल्या पाप सरे. सेवा करिता भवांत तरे चुकती फेरे 84चे अक्कलकोटी न जाता तरी वटशायेची अनुष्ठान करी. तयांसी तारक निर्धारी दृष्टांतरूपे स्वामी माझा. स्वामींची मूर्ती मनोहर प्रेमे घेऊन अनन्यावर भावे मांडूनी गादीवर पूजन करावे प्रेमभावे भजन पूजनाच्या रीती. कलिमाजी जग उद्धरती प्रेम ठेवूनिया चित्ती स्वामी कृपामूर्ती आठवावा काय न करी. श्री गुरुनाथ सत्य होती शरणागत भक्त तारक अवतार समर्थ कलियुगी यथार्थ अवतरला विश्वव्यापक विश्वभरू त्यासी कैसी समाधी निर्धारू. जगी जगत प्रकार दाखवणे साचारू लीला थोर समर्थांची दयेत नाही तिळभरी अशा कैची अंतरी. योगमाया दवडिली दुरी अवतार निर्धारी स्वामी माझा भक्त कारणे अक्कलकोटी वास केला हो निकटी पाय दावूनिया. सृष्टी पतित उद्धार करविला अघटित कळा अघटित लीला पूर्ण तेज तेजाचा पुतळा अगम्य ज्याची. अवतार लीला. कलीचा सोहळा मोडावया तरी नामाची संगती प्रेम ठेवूनी सदा चित्ती. स्वामी आठवा दिवस रात्री भवामाझी तरावया. स्वामी नामाचा सोहळा. धाक पडे काली काळा निज दासासी सांभाळी. वेळोवेळा अवतार सोहळा करुनिया कालीमाजी. तारक भक्तांसी एकची नाम देख स्वामीरायाविन कौतुक आणिक नको. सर्वथा स्वामी नामाचे कीर्तन सप्रेम पादुका पूजन करता कालीमाजी जाण जन उद्धारे निर्धारे. स्वामी पंथ तारक भव नाशील का हा सत्य देख. कालीमाजी जगत तारक परम सुखदायक उद्धरवला म्हणूनी जनी आपुल्या हिता शरण जावे श्री गुरुनाथा. मुखी धरुनी स्वामी वार्ता जन्मव्यथा चुकवावी. ऐसी भुललिया सोय पुढे नाही रे उपाय भवाचा हा भय दूर कराया निर्धारी. तरी सुंदर मानवाची काया नेऊनी लावा स्वामी पाया. सुखे निवारा भव भया मोहमाया तोडूनिया. समर्थ दिले अभय वचन जो हे स्तोत्र करील पठण त्यांचे मनोरथ पूर्ण होतील जाण मज कृपे. येथे धरिता संशय तयासी भवामाझी भय पुढे नाही ऐशी सोय. सत्य सत्य त्रिवाचा हे लघु स्तोत्र समर्थांचे मनोभावे करता पठण याचे सर्व पूर्ण होतील अर्थिकांचे. परमार्थकासी मोक्षपद आनंद म्हणे. तरी आता स्वामीचरणी ठेवूनी प्रीती सर्वथा प्रेमभावे स्तोत्र गाता मोक्ष हा हाता येईल. इति श्री स्वामी प्रार्थना स्तोत्र. हे जगतारक पवित्र जपा माझी महामंत्र अर्थ सादर पुरवाया. इति श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री रस्तु शुभ भवतु.